नमस्कार, मी Vaishali Bodake. कसे आहात तुम्ही? मजेत ना? आणि आता बघा, पावसाळा चालू झालेला आहे. पावसामुळे मार्केटमध्ये भाज्या खूप महाग येत आहेत आणि त्याच्यामुळे इथे जवळ जर भाजी घ्यायला गेलं तर तीच भाजी 30 आणि 40 रुपये पाव भेटते. तसं आमच्याकडे इथे सेक्टर 15चा नाका आहे, त्या नाक्यावर मी मगाशी गेलेली, तर तिथून आहे ना जेवढ्या दिसल्या तेवढ्या सगळ्या भाज्या मी आणल्या. आणि बायकांना रोज एकच टेन्शन असतं, काय भाजी करायची. म्हणून मला जे दिसलं ते मी सगळ्या भाज्या घेऊन आले आज. तर बघा, आता हे खजूर आणलेत खायला, पेरू आणलेत, हे बघा पेरू आणलेत, कारली आणलेत, परत हे याला काय म्हणतात, कॉर्नफ्लॉवर का काय म्हणतात ना, फ्लावर का काहीतरी म्हणतात ना, नाही नाही अगं बया, याला ना ते हे म्हणतात मका, मका आमच्या ते बामण एरियात करतायत ना मग मका, ती मका आहे ही. पण ते इथं नाक्यावर त्याला काही लोक कॉर्नफ्लॉवर म्हणतात, काही लोक मक्का म्हणतात. मग आता आपणही म्हणायचं कॉर्नफ्लॉवर द्या, मक्का द्या. मग ती आणली मक्का आणि हे रताळी, हे याला काय म्हणतात ते इंग्लिशमध्ये म्हणतात स्वीट पोटॅटो, म्हणजे गोड बटाटा असं काय म्हणत होती बाई एक बाई, स्वीट पोटॅटो. मी म्हणलं स्वीट पोटॅटो म्हणजे काय, तेव्हा ती मला म्हणली इसको बोलते स्वीट पोटॅटो. म्हणलं अगं याला रताळा म्हणतात. ती म्हणली रताळा मतलब क्या है? मैं बोली इसको रताळा बोलते, पूछो भाजी वाली को. तो भाजी वाली बोली हा इसको रताळा ही बोलते. आणि मग हे ऍपल आणले, ह्या मिरच्या आणल्या. टामटा तर एवढी महाग आहेत काय सांगायचंय, 100 रुपये किलो तामट, एवढी तामट महाग झाल्यात काय सांगू तुम्हाला. मला तर आता सरळ असं वाटायला लागले गावाला जावा आणि टमाट्याचे बाग करावा खरंच. आणि बघा हा पुदिना आणलाय, लिंब आणल्यात, आंब आणल्यात आणि हे बघा हे वांगी आणल्यात. हे वांगी आहेत ना लय छान भरीत होतं बरं का यांचं, भाजून भरीत करायचं यांचं, लय मस्त भरीत लागतं या वांग्यांचं. नारळ आणलेत, कोथिंबीर आणली आणि ही शापू आहे, ही मेथी आहे, हे नारळ आहेत. आणि हे आहे ना आपलं मुगाची शेंगा, मुगाची डाळ असते का नाही, ते वल्ले मुग आहेत ना त्याच्या शेंगा आहेत ह्या. याची भाजी करायची आपण फरसबीची भाजी कशी करतो तशी याची भाजी करायची. आणि ना हे बघा इथं भेंडी आणली. आता ती मी पावसात कसं भेंडी अशी धुवून सुकायला घालायची मग भेंडी करायची, नाही तर मग ती चिकट होती भेंडी.
ही झाली माझी सगळी मार्केटची खरेदी. तुम्हाला पण अशा भाज्या मार्केटमधून आणायला किती त्रास होतो हे मला तुम्ही कमेंट करून सांगा. एक महिलांना हा भाजीचा त्रास असतो, त्याच्यामुळं शनिवार रविवार मार्केटला जायचं आणि जास्त भाज्या आणायच्या आणि फ्रीजमध्ये ठेवायच्या, म्हणजे रोज त्या चिकचिकीमध्ये जायला नको. वरून पाऊस, ती छत्री धरायची का त्या पिशव्या धरायच्या, किती वैताग त्या भाजीचा. मग बघा आता मी आता हा आणि हा छोटासा व्हिडिओ मी तुम्हाला भाजीसाठी केलेला आहे. तर कसा वाटला माझा हा व्हिडिओ सांगा मला कमेंट करून. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye.